शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा, आबासाहेबांचा.
आज आबांच्या या स्मारकाच्या ठिकाणी आज आपण विजयोत्सव करतोय. या विजयोत्सवामध्ये सामील आणि मागच्या एक महिन्यापासून किंवा आमच्या आबासाहेब गेल्यापासून जी जी मंडळी या ताल या तालुक्यामध्ये पक्षाचे ज्येष्ठ मंडळी मागच्या सहा महिन्यापासून आमच्या दोघांच्या पाठीमागे राहणारे, या सांगोला तालुक्यामध्ये काम करत कार्यरत असलेले सर्वच मित्रपक्ष आणि निवडणुकीच्या एक महिन्याच्या अवधीमध्ये ज्यांनी ज्यांनी ताकदीनं आमच्या पाठीमागे राहिले, विचारधारा सोडूनही आमच्या पाठीमागे राहिले, अशा सर्वांना खरं त्यांचा आमच्या या कठीण परिस्थितीमध्ये पक्षाकडून, आमच्या कुटुंबाकडून मी
बोला बोला.
मी तुमच्या सर्वांचे
जरा शांत राहा, थांबा.
मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो. आज आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये साठ वर्षाच्या राजकारणामध्ये जो काही त्याग केला होता, घरावर तुळशीपत्र ठेवून, त्याचं तुम्ही आज पक्ष म्हणून, सहकारी म्हणून चार चार पिढ्यांनी त्यांच्यावर जो विश्वास ठेवला त्याचा आज पान फिटला असं मला म्हणावं लागेल. ज्या विश्वासानं आमच्या दोघांच्या पाठीमागे तुम्ही आता उभारलाय, आबासाहेब नसताना पण ज्या पद्धतीनं मागच्या कालखंडामध्ये पक्षाच्या पाठीमागं, आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं, आबासाहेबांच्या पाठीमागं ज्या ताकदीनं तुम्ही ज्या विश्वासानं उभा होता, मागची जी सहल लागली पाच वर्ष, सर्वांनी ती भोगली, सर्वांच्या डोळ्यामध्ये त्याला आम्हाला पाच वर्ष दिसत होती, पण ताकदीनं तुमच्या विश्वासानं तुमच्या ताकदीनं आम्हाला लढण्याची पुन्हा ताकद आली. मग ते मी असो किंवा बाबासाहेब असो, तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या विश्वासावर आज ही लढाई, पुरोगामी विचारांची लढाई आपण जिंकलेलो आहे. ज्या स्वाभिमानाने सात वर्षांनी आपण या लाल बावट्याच्या खाली लढतोय त्याची लढाई जिंकलेलो आहे आणि निष्ठेनं आपण चार चार पिढ्या या पक्षासाठी काम करतोय, या विचारधारेसाठी काम करतोय. या ही लढाई आपण खऱ्या अर्थाने जिंकलेलो आहे. आज आबासाहेब कुठं असतील माहित नाही, पण निश्चितपणे त्यांना आजचा दिवस अभिमानाने तुमच्या सगळ्यांची पाठ पकवतील अशा पद्धतीने आज तुम्ही सर्वांनी काम केलेलं आहे. आणि तुमच्या या विश्वासाला आम्ही दोघेही पक्ष म्हणून, पक्षाची ज्येष्ठ मंडळी पण आणि आम्ही दोघेही तुमच्या या विश्वासाला आणि तुमच्या या हे ऋण आम्ही आयुष्यभर विसरू शकणार नाही आणि या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. असं निश्चितपणे आजचा दिवस हा आपण आबासाहेब तीन वर्ष गेले, तीन वर्ष जाऊन झाले, पण आज आजचा दिवस खरीच भावपूर्ण श्रद्धांजली आबासाहेबांना आपण बऱ्याच वेळा फुलांनी वाहिली, पण आपल्या कर्तृत्वानं या निवडणुकीच्या माध्यमातून आज पहिल्यांदा आपण आबासाहेबांना पुन्हा पुनर्जीवित करण्याचं काम या तालुक्यामध्ये लाल बावट्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी केलेलं आहे. निश्चित ज्या पद्धतीचा विचारांनी आबासाहेब आतापर्यंत लढत होते, शेतकऱ्यांची चळवळ, युवकांची चळवळ, निश्चितपणे त्यासाठी भविष्यकाळामध्ये काम केलं जाईल. तुम्ही ज्या विश्वासानं आमच्या पाठीमागे राहिला, निश्चितपणे त्या विश्वासाच्या त्या ताकदीच्या जोरावर भविष्यकाळामध्ये समाजकारण, राजकारण हे शेतकरी कामगार पक्ष, मित्र पक्षांनी ज्या ज्या या कठीण परिस्थितीमध्ये आमच्या हात दगडाखाली असताना तुम्ही मदत केलेली आहे, निश्चितपणे या प्रत्येक भाऊराव भाऊ असतील, अतुल भाऊ असतील, हिमशक्तीचे अक्षयदादा आहे, बाबू ठोकळे आहेत, सगळ्यांनीच बऱ्याच लोकांनी मदत केली. जवळपास तीस सामाजिक संघटनांनी मदत केली. आम्ही ज्या ज्या परीने आम्हाला तुम्हाला न्याय देता येईल त्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये निश्चित बाबासाहेब असतील, शेतकरी कामगार पक्ष असेल, निश्चित तुम्हाला तुमच्या त्या त्या तुम्ही जो काही त्याग केलेला आहे, जे काही सहकार्य केलेलं आहे, निश्चित आम्ही त्यासाठी कटिबद्ध राहू. आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी भविष्यकाळामध्ये राहू, एवढं बोलतो. शेतकरी कामगार पक्षाचा, लाल बावट्याचा.